अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज अकरा मे. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे दो दूध कोण कुणाला देते माहित आहे का तुला? माय लेकराला आणि गाय वासराला दूध देत असते. भाग दोन. तर तोबा तुडंब गर्दी झालेली. दोन संतांची भेट होणार होती. गर्दी झाल्यावर प्रथम श्री महाराजांनी काय केले असेल तर हातात दगड घेतला आणि गर्दीला हाकलवून दिले. पाच दहा मिनिटात गगनगिरी महाराजांची मोटर आली. कुणीतरी त्यांना उचलून घेतले होते. तिथे ठेवलेल्या कॉटवर गादी अंथरली होती, त्यावर त्यांना बसवले. कारण त्यांचे तपश्चर्येमध्ये पाण्यात माशांनी पाय खाल्ले होते, त्यांची पाण्यात तपश्चर्या होती आणि आपल्या महाराजांची पाण्याविना तपश्चर्या होती. एकोणीसशे बहात्तर साली ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळी श्री महाराजांनी आंघोळ सोडली. ओढ्याचे पाणी आटले. रोज कुणाला दोर आणि बादली मागायची, त्याच्यापेक्षा आंघोळ सोडली. पुढे आयुष्यात आंघोळ केली नाही. श्री महाराजांनी त्यांच्याकडे पाहिले, पण दोघांच्यात चांगले शंभर दीडशे फुटाचे अंतर होते. त्यांनी यांच्याकडे पाहिले, जहा आले दर्शन. गगनगिरी महाराजांनी नारळ पाठवून दिला, यांनी त्यांच्याकडे नारळ पाठवून दिला. तेवढ्यात कुणीतरी गावातून दूध घेऊन आला होता. महाराजांनी त्यांना दूध दिले. दर्शन मात्र घेण्यासाठी महाराजांनी अलीकडे येऊ दिले नाही. तिथूनच गगनगिरी महाराजांनी दर्शन घेतले आणि ते निघून गेले. झाली संतांची भेट. काहीतरी नवीन बघण्यासाठी आलेल्यांची निराशा झाली होती. महाराजांनी हाकलले तरी फरलांग दोन फरलांगावरून सारेजण पाहत होते. दुसरे दिवशी बाबांच्या एका मुस्लिम भक्ताने विचारले, अहो काय महाराज, काल एवढे मोठे महाराज आले होते आणि तुम्ही त्यांना साधे दर्शन दिले नाही. <clears throat> Maharaj म्हणाले, गावत्या, दर्शन म्हणजे काय रे? त्यांनी मला एकदा पाहिले, मी त्याला एकदा पाहिले, झाले दर्शन. आणि मी त्याला दूध पाठवून दिले होते. तू सांग, दूध कोण कोणाला देते सांग की, दूध कोण कोणाला देते? तुला काय येते, तू नुसता दगड आहे. अरे दूध गाय वासराला देते, माय लेकराला देते. मग मात्र दाऊदने आपल्या कानाला खडा लावला. श्री महाराजांना सबंध लोकप्रियता आवडत नव्हती, बडेजावपणा करणे आवडत नव्हते. गगनगिरी महाराज मात्र जाताना म्हणाले, मी साधक आहे आणि ते सर्वांचे गुरु आहेत, नव्हे नव्हे साक्षात ते परमेश्वर आहेत. हे एका महान तपस्व्याचे वाक्य होते. यातून तरी आपण काही धडा घेऊ. आपल्या भाग्याने आपल्याला केवढा महान गुरु मिळालेला आहे. अशी संधी घालवली तर आपल्यासारखे दुर्दैवी कोणीच नाही. आंधळ्याच्या हाती रत्न सापडावे आणि त्याने ते दगड म्हणून टाकून द्यावे अशी आपली अवस्था झाली आहे. समजले आहे ना? संधी वारंवार मिळत नाही. काही संधी अशा असतात त्यातील नरदेह ही एक संधीच आहे, ती सुद्धा वारंवार मिळत नाही. अरे नरदेहामध्ये नामस्मरण कर नामस्मरण करण्याची बुद्धी होत नाही. नामस्मरण करण्याची सवय लावून घ्या. अध्यात्माचा पाया नामस्मरण आहे, तिथून सारे सुरू होत असते. नामाची संततधार आणि सत्कर्माचा परिपाक झाल्यावर गुरु भेट होते. ही संधी सुद्धा दुर्मिळ आहे. गुरु भेट झाल्यानंतर गुरुंनी सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे आचरण करणे हे आपले काम आहे. त्यामुळे गुरुकृपा होणार आहे. ही संधी एक दुर्मिळ संधीमध्ये मोडते. गुरुकृपा झाल्यानंतर आपण त्याच्या त्यांच्यासाठी काय करू शकतो, लेकराने आईसाठी काय करावे हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. तो विचार पूर्ण झाला तरच खऱ्या अर्थाने आपण गुरुपौर्णिमा साजरी केली. गुरु ऋणातून उतराई होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. या दिवशी आपण पंगत वाढू शकतो, चहा प्रसादाचे कप स्वच्छ करू शकतो, स्वच्छता करू शकतो, बैठकी टाकू शकतो, किर्तन श्रवण करू शकतो, पद म्हणू शकतो. श्री गुरूंच्यावर असलेल्या प्रत्येक पुस्तकाचे अवलोकन करून आपल्याला आवडेल ते पुस्तक घेऊ शकतो. ते घरी नेऊन नुसते ठेवायचे नाही, तर वाचन करून आपल्याला त्यातील काय घेता येईल याचा विचार करू शकतो. श्री महाराजांचे मंदिर चालले आहे, त्या मंदिरासाठी भरघोस देणगी देऊ शकतो. फुल नाही फुलाची पाकळी या न्यायाने यथाशक्ती दान करणे यावरील कोणत्याही मार्गाने आपण गुरु ऋणामधून उतराई होऊ शकतो. वृक्षारोपण करू शकतो. आपण शहाणे आहात, आपण काहीही केले तरी गुरु ऋणात राहण्यात मजा आहे. गुरु ऋण फेडण्याचा प्रयत्न आपण करूया आणि या नरदेहाचे सार्थक करून देव प्राप्त करून घेण्यासाठी नरदेह हीच संधी आहे. या जन्मात जर तू देव मिळवणार नसशील तर आणखी कोणत्या जन्मात तुला देव प्राप्त होणार आहे याचा विचार कर. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की। पार्वती पते हर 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 महादेव हर। यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो।